The Daily Update News.
स्त्रियांचे कर्करोग टाळण्यासाठी व्यापक प्रतिबंधक उपायाची गरज, डॉक्टर गिरीश जतकर, स्त्रीरोग तज्ज्ञ संघटनेचा पदग्रहण. आजची अनियमित आहार व जीवन प्रणालीने स्त्रियांमध्ये स्तन व गर्भाशयाच्या कर्करोगाचे वाढते प्रमाण आहे. अर्थातच त्यामुळे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टरांची जबाबदारी वाढली आहे. महिलांनी स्वतः आपली तपासणी करून घ्यावी, तसेच सर्व डॉक्टर्सनी लसीकरण व प्रतिबंधात्मक उपचार सोबतच महिलांचे प्रबोधन करावे, असे आवाहन स्वर्गीय वसंतराव नाईक वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर गिरीश जतकर यांनी हॉटेल वेनिशियनमध्ये आयोजित स्त्रीरोग तज्ज्ञ संघटनेच्या पदग्रहण सोहळ्यात प्रमुख अतिथी म्हणून केले. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष डॉक्टर अर्चना राठोड व सचिव डॉक्टर शीतल चव्हाण व त्यांच्या चमूचा पदग्रहण सोहळा संपन्न झाला. यावेळी पदग्रहण अधिकारी म्हणून स्त्री रोग तज्ज्ञ संघटनेचे पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर PK. Shah, Mumbai, सन्माननीय अतिथी म्हणून IMAचे यवतमाळ अध्यक्ष डॉक्टर आशिष तायडे व मार्गदर्शक म्हणून डॉक्टर स्नेहा भुयार, डॉक्टर गीता बलसारकर व्यासपीठावर विराजमान होते. सर्वप्रथम मंत्रोच्चारात दीप प्रज्वलन झाले. सर्व मान्यवरांचे संयोजक डॉक्टर परेश गंडेचा, मावळते अध्यक्ष डॉक्टर चारुता रानडे, सचिव डॉक्टर सुषमा तारक, डॉक्टर रोहिदास चव्हाण, संगीता तायडे, डॉक्टर रेखा मुंदडा. यावेळी पदभार स्वीकारताना डॉक्टर अर्चना राठोड म्हणाल्या की मी व माझी चमू सदैव मानवजातीच्या आरोग्य सेवेत जागृत व कार्यरत राहील. एक राष्ट्र एक मिशन, स्वस्थ नारी समृद्ध वतन ही संकल्पना स्वीकारत आहोत. या प्रसंगी doctor Virendra Rathod, doctor Sheetal Agarwal, doctor Varsha Chavan, doctor Rajani Kamble, doctor Preeti Kabra, doctor Atul Padmawar, doctor Harshala Gayanar आदी मान्यवर उपस्थित होते. सचिव डॉक्टर सुषमा तारक यांनी आभार प्रदर्शन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.